त्यांचे काय काय कार्यकर्त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेत, बिगर लग्नाचे कार्यकर्ते जेलमध्ये न गेलेले जाऊन आलेले.
आमचे साहेब बी राजीनामा द्यायला तयार आहेत आणि तुम्ही बी द्या आणि परत तुम्ही निवडणुका घ्या असं मी राष्ट्रवादी पक्षाला जाहीर जाहीर आवाहन करतो. आमदार gopichand padalkar साहेबांचा विजय असो. तो पडळकर साहेबांच्या बद्दल महाराष्ट्रामध्ये उद्रेक चालू आहे. त्या राष्ट्रवादी पक्षाचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. मला त्यांना एकच सांगायचं आहे की दोन हजार सोळा पासून जो काही स्ट्रगल आहे हा हा आज यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे असं मी डिक्लेअर करतो आणि हे त्यांना बघवत नाही. पण मला एक आव्हान करायचं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून जत विधान विधानसभेतून जे आमदार साहेब आमचे निवडून आलेत श्री सदोतीस हजार आठशे सदोतीस मतानं आणि ह्यांचं मतदान बघा फक्त बारा हजार मतानं लीडनं निवडून आलेत. आमचे साहेब बी राजीनामा द्यायला तयार आहेत आणि तुम्ही बी द्या आणि परत तुम्ही निवडणुका घ्या असं मी राष्ट्रवादी पक्षाला जाहीर जाहीर आवाहन करतो. आमदार gopichand padalkar साहेबांचा विजय असो.
दुग्धाभिषेक घालण्यात आला पडळकरांचा.
कालपासून महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसची काही पेलावळ आमदार gopichand padalkar साहेबांचा निषेध करताना आपण बघतोय. पण खरं पाहता निषेध करत असताना त्यांनी एक एक बाजू ते बघत आहेत, परंतु दुसऱ्या बाजूनं जर तुम्ही बघितलं, हाय आमदार gopichand padalkar साहेब का एवढे उद्विग्न झाले असतील, कोणत्या मानसिकतेतनं ते बोलले असतील, त्याच्या पाठीमागचा जर इतिहास आपण बघितला तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगतो की त्यांनी तो पाठीमागच्या काळातला इतिहास बघितला पाहिजे. प्रत्येक वेळी जाणीवपूर्वक आमदार gopichand padalkar साहेब यांच्यावरती खोटे आरोप करण्याचा धंदा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पहिल्यापासून लावलेला आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून जतमध्ये अवधूत वडार नावाचे एक इंजिनियर यांनी आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर त्याच्या पाठीमागं jayant patil यांनी आमदार gopichand padalkar यांचं नाव घ्या म्हणून त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं. खरं तर एका आमदार पदावरच्या माणसावरती किती आरोप खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी राजकारण केलं आणि त्या राजकारणाचा परिणाम म्हणून आमदारांनी त्यांना खुलं आव्हान दिलं आणि मग हे आज संस्कृतीची भाषा बोलतेत, आमची संस्कृती संस्कृती सोडून भाषाशैलीवर आले ते. खरं तर काल त्यांची जर भाषा बघितली, उरण ईश्वरपूरमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक आंदोलन केलं. खरं तर त्या आंदोलनामध्ये ज्या अवधूत वडार यांची आत्महत्या झाली त्याच्यावर चकार शब्द कोणी काढला नाही, ते एकाही शब्दानं ते कोणी काय बोलले नाहीत खरं तर. आणि त्यांनी काय केलं, फक्त gopichand padalkar यांना शिव्याचे लाखोले वाहिले. त्यावेळी त्यांची कुठे गेली संस्कृती, त्यांचं भाषाशैली कुठे गेली? त्यावेळी ते जे काही सगळ्या गोष्टी सांगत होते की आम्ही संस्कृतीवर बोलतो, हे हे व्यवस्थित बोलत नाहीत. मग कालचे सगळ्यांची भाषण ऐका, त्यांनी कुठल्या कुठल्या महिलांना समोर केलं, काय काय कार्यकर्ते भाड्यानं आणलेले होते, तिथं आलेली माणसं होती, ते शिक्षण संस्थातली कारखान्यातली माणसं जबरदस्तीनं आणलेली होती आणि त्या माणसांच्या तोंडून जयंत पाटलांनी ही भाषा काल महाराष्ट्रासमोर आणली. ती मीडियाला आव्हान आहे माझं की ती सुद्धा भाषा महाराष्ट्रासमोर तुम्ही आणा. आमदार gopichand padalkar साहेब यांना तुम्ही जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं षडयंत्र करताय. प्रत्येक वेळी तुम्ही जे काय बदनामीचं षडयंत्र करताय, परंतु त्या बदनामीला उत्तर देण्याची धमक आमच्यात आहे, आमच्यात हिंमत आहे.
वारंवार जयंत पाटलावरती खालच्या भाषेमध्ये ते टीका करतायत असंही त्यांच्या कार्यकर्त्याकडून बोललं जातंय.
त्यांनी आजपर्यंत केलेली जी कारस्थान आहेत, या atpadi तालुक्यामधून ज्या gopichand padalkar साहेबांची राजकीय करिअर सुरू झालं त्या करिअरपासून आजपर्यंत खोट्या नाट्या केसेस टाकायच्या, पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांवर आरोप करायचे. ज्या ज्यावेळी gopichand padalkar साहेब एखादी निवडणूक आली, gopichand padalkar साहेबांचा प्रभाव दिसू लागला की ह्या कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस टाकण्यात आलेल्या आहेत. हे सर्वजण जिल्हा साक्षीदार आहे या गोष्टीला. कारण एका वेळी अशी घटना घडली होती की टेंभूच्या पाण्यासाठी या atpadi तालुक्यामध्ये मंत्र्यांनी कुणी यायचं नाही, जोपर्यंत टेंभूचं पाणी येत नाही तोपर्यंत असे एक आवाहन केलं होतं. त्यावेळी jayant patil साहेब यात इथं आले होते आणि त्यांना ज्यावेळी आमदार gopichand padalkar साहेबांनी अडवलं त्यावेळी शेकडो कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झाला, कार्यकर्त्यांना जखमी केलं. त्या गोष्टीचा जबाब सुद्धा जयंत पाटलांनी दिला पाहिजे. अनेक वेळा ते पाणीच मागत होते ना, पाणी मागत असताना तुम्ही कार्यकर्त्यांवर लाठी हल्ले केलेत, खोट्या केसेस दाखल केलेत, कार्यकर्त्यांचे काय काय कार्यकर्त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेत, बिगर लग्नाचे कार्यकर्ते जेलमध्ये न गेलेले जाऊन आलेले. आणि अशा कार्यकर्त्यांवर ज्यावेळी तुम्ही आज आमदार gopichand padalkar साहेबांना टार्गेट करत असाल तर इथली जनताही काही शांत राहणार नाही आणि त्यांना या निमित्तानं आमचा हा इशारा आहे.
आणि मुळात जयंत पाटलांनी वैचारिक ती भूमिकेवरती लढावं, वैचारिक पातळीवरती लढावं आणि आमदार साहेबांनी केलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी महाराष्ट्राला द्यावीत, महाराष्ट्राला द्यावीत. महाराष्ट्र त्यांच्या उत्तरांच्या अपेक्षित आहे. जो काल प्रसंग घडला किंवा त्या आमदार साहेबांनी जे प्रश्न त्यांना केले त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी महाराष्ट्र त्यांच्याकडून अपेक्षा करतोय की तुम्ही खरं कारण महाराष्ट्रासमोर आणा. आमदार साहेबांनी त्यांच्यावरती जो प्रश्न केला आहे त्या प्रश्नाचं उत्तर जयंत पाटलांनी दिलं पाहिजे आणि वैचारिक भूमिकेवरती लढलं पाहिजे, ना की खोटे नाटे आरोप करून ह्या महाराष्ट्रात तुम्हाला कोणीही थारा देणार नाही किंवा मान देणार नाही. तसला काळ पूर्ण संपुष्टात आलेला आहे. सामान्य जनता आता त्याला कटाळलेली आहे आणि सामान्य जनतेला हे सगळं तुमचं तोतांड महाराष्ट्रासमोर मान्य आहे, उघडं पडलेलं आहे. त्यामुळं तुम्ही वैचारिक पातळीवरती लढलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही सामान्य जनतेनं केलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, कारण की तुम्ही ह्या महाराष्ट्रातील एक जबाबदार नेते आहात, जबाबदार मन कार्यकर्ते आहात.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.